तुमच्या पोटात का दुखते मला हे कळत नाही ते आज राज्याचे प्रमुख ते आहे प्रमुख पदावर राहण्याच्याकरता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते, ते मला माहीत नाही कारण तू प्रश्न विचारला आहे म्हणून मी त्याचं उत्तर देतो परंतु त्यांनी सांगितलं असेल कधी कधी माणूस बोलून जातो त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण मला मला त्यामध्ये काही बोलायचं नाही नो कॉमेंट्स कशा करता खपल्या उकरून काढायचं काम करतात ज्या काँग्रेस नव्हता त्या तुमच्या ज्यावेळेस पडलेली नव्हती त्याआधी जितेंद्र असं की दादा पक्षामध्ये दादागिरी करायचे दादांमुळे अनेक जवळच्या ठीक आहे त्याच्याबद्दल आमचे प्रांताध्यक्ष यांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला ना हे मी तुम्ही मी सकाळी सहा ला सुरुवात केली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कामाचा माणूस आहे मी असले आलतू फालतू उत्तर द्यायला बांधील नाहीये तुम्ही कामाचा विचार आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण असे कामं करणारी माणसं आवडत नाही एक मिनिट त्याच्यामध्ये जे काई, असले काई किर्कोर, किर्कोर परश्ण काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही दोन दिवस सगळ्याचं सगळ्याचं त्याचा चौथा कार हे बघ आता हाही प्रश्न आता हाही प्रश्न हा काही महत्वाचा प्रश्न आहे निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कोणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कोणा